Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. आज संविधान दिनानिमित्त जळगाव शहरात काढण्यात आली संविधान जागर रैली. संविधान दिनाचे औचित्य साधून जळगाव शहरातील रेल्वे स्टेशन समोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून संविधान जागर रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅलीचे आयोजक माननीय मुकुंद सपकाळे, संविधान सन्मान संयोजन समिती जळगाव यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. तर स्वागत अध्यक्ष डॉक्टर करीम सालार सर आणि महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश महासचिव मौलाना मुफ्ती हारून साहेब व इतर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधव तसेच संविधान प्रेमींनी प्रामुख्याने उपस्थिती लावली होती. यात विविध घोषणांनी शहर दणाणून सोडले, तर सरकारचा देखील तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. तसेच मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुरडीवर झालेल्या घाणेरड्या कृत्याबाबत देखील निषेध व्यक्त करण्यात आला. सुरुवातीला ही रॅली रेल्वे स्टेशन समोरून नेहरू चौक, टावर चौक, जुने बसस्टँड मार्गे शिवतीर्थ मैदान येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला माल्यार्पण करून रॅली संपन्न करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद.
बात करेगा भारतीय संविधान, भारतीय संविधान, भारतीय संविधान, भारतीय संविधान.
हे बघा, भारतीय संविधानानं माणूस हा केंद्रबिंदू मानून मानवतेवर आधारलेलं संविधान संविधान निर्मात्यांनी दिलेलं आहे, माणसाला केंद्रबिंदू. आणि म्हणून माणसांचे हक्क आणि अधिकार ज्या सरकारनं धोक्यात आणलेलं आहे, ते अधिकार आणि हक्क, मानवतेचे अधिकार आणि हक्क हे वाचवण्यासाठी आणि धर्मनिरपेक्ष भारत, समाजवादी भारत, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि सामाजिक न्यायावर आधारलेला भारत निर्माण करण्यासाठी आणि समाज निर्माण करण्यासाठी प्रामुख्यानं या संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात जळगावातील महिला, पुरुष मोठ्या संख्येने सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्षाच्या लोकांनी यामध्ये सहभाग घेतलेला. संविधान जिंदाबाद करत जळगाव शहरामधून ते आज मिरवणूक काढतात.
आपण काय सांगणार ताई, या ठिकाणी आज रॅली?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान निर्माते होते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. असं असताना सुद्धा या संविधानाची उद्देशिका आणि प्रस्तावना जी आहे ती आम्ही भारताच्या लोकांनी आम्हाला अर्पण केलेली आहे. याचा स्पष्ट उद्देश आहे की या संविधानाची रक्षा जर कोणी करू शकत असेल तर तो या देशातला भारतीय नागरिकच करू शकतो. आणि म्हणून या देशामध्ये संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले, 76व्या वर्षी आपण पदार्पण करत आहोत. ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. लोकशाही, समाजवाद, समता, न्याय या देशामध्ये अबाधित राहिला पाहिजे. कोणावरही चुकूनही अन्याय नाही झाला पाहिजे, हे आमचं संविधान सांगतं. आणि म्हणून समतेवर आधारित हे संविधान वाचवण्यासाठी आणि त्याचा जागर करण्यासाठी आम्ही सर्व जळगावकर, सर्व पक्ष, सर्व नागरिक, सर्व संघटना एकत्र येत इथे आलो आहोत. आम्ही केवळ भारतीय म्हणून आलो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.